माध्यमातून आज होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि हे तुमच्यासाठी म्हणजे धाडस तुमच्यामध्ये यावं ह्याचं एक खूप चांगलं उदाहरण इथं आहे. कारण आपण फक्त संसाराच्या राडघाडग्यातच अडकलेलो आहोत आणि त्यातून थोडंसं आपल्यासाठी वेळ काढण्यासाठी हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तर तुम्ही नक्की ह्या बक्षिसाचे मानकरी आहात आणि नक्की तुम्ही आमच्या सर्व गारगोटीतल्या महिला कर्तृत्ववान आहेत. तर ह्या बक्षिसांवरती इथं ज्या ज्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे नक्की तुम्ही या जिंकून जाणारच. आणि तुम्हाला सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. जे पहिला नंबर मिळवतील त्यांना सुद्धा, पहिला, दुसरा, तिसरा जे काही उत्तेजनार्थ आहेत त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथं मला 2 मिनिटासाठी म्हणजे यायला मिळालं त्यासाठी ह्या सर्व संयोजकांचे मी आभार मानते आणि इथंच थांबते. का आज ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या विद्या सावंत वहिनी, त्याचसोबत आपल्या हतकर वहिनी, ज्यांनी महिलांना खूप असं चांगलं प्रेरणास्थान मिळू, म्हणजे त्या महिलांच्यासाठी एक प्रेरणास्थान तर आहेतच आणि महिलांना एक हातभार म्हणून त्यांच्या रोजगाराची संधी त्यांना मिळवून दिलेली आहे. तर त्यासाठी त्यांच्यासाठी सुद्धा खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आज तुमच्यासाठी सुद्धा खूप जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आज तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्यासाठी इथं आलेला आहात आणि परत आणि एकदा तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.